नाशिक रोडची विकास मंदिर शाळा म्हणजे अनेकांच्या भावभावनांचा एक कोपरा आहे. म्हणूनच वैयक्तिक असो किंवा सामाजिक उपक्रम, समाजातील अनेकजण तो इथल्या विद्यार्थ्यांच्या सहवासात साजरा करतात. सदैव सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती मारुख मिस्त्री यांनी यावर्षीही आपल्या सुकन्या क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट कुमारी सनया मिस्त्री यांचा वाढदिवस दिव्यांग बालकांसमवेत उत्साहाने साजरा केला. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी अभ्यागतांचे स्वागत करत सोहळ्यास प्रारंभ केला. या शुभ कार्याचे अध्यक्षस्थान सेंट झेवियर्सचे संचालक फादर ऑगस्टिन यांनी भूषविले. उत्सव मूर्ती कुमारी सनया यांचं औक्षण करून आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या आनंदी आणि प्रसन्न वातावरणात प्रमुख अतिथी निपेश सजदे आणि लुईस यांनी आपल्या सुमधुर आवाजात गीते सादर करत कार्यक्रमाची शोभा वाढवली, तर शशिकला मगर आणि शिक्षक वृंदाने गाणी सादर करत सोहळ्याची रंगत वाढविली.
शाळेचे गुरुजन वर्ग, उपस्थित पाहुणे आणि प्रमुख पाहुणे फादर ऑगस्टिन आणि माझे खूप खूप प्रिय बाळमित्रांनो, आज आपण इकडे माझ्या मुली सनयाचा वाढदिवस साजरा करीत आहोत. आणि फक्त हा वाढदिवस नाही, आमच्या कुटुंबात जे पण काही चांगले प्रसंग असतात ते सगळ्यात पहिले आम्ही विकास मंदिरमध्ये साजरा करतो, कारण विकास मंदिर हे आमचं कुटुंबच आहे. आणि मी जेव्हा पण इकडे येते तेव्हा मला काहीतरी नवीन पाहायला मिळतं. आता यंदा मुलांनी दोन दोन बक्षिसे मिळवले आहेत मोठ्या पातळीवर, त्याच्यासाठी मी सगळ्यांचे अभिनंदन करते आणि प्रीती मॅडम जे त्यांना शिकवत असतात त्यांचे सुद्धा अभिनंदन करते. Congratulations and all the very best.
तू हमेशा गुलशन बन जाए उम्मीदों का हर एक वीराना तेरे लिए, गुलशन बन जाए उम्मीदों का हर एक वीराना तेरे लिए, कोई नजराना लेकर आया हूँ मैं दीवाना तेरे लिए। आज छलका है खुशियों से दिल का पैमाना तेरे लिए।
Thank you.
Shanaya दीदीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जोरदार टाळ्या मारून हे करा. श- शनाया दीदी आणि त्यांचा परिवार नेहमी आपल्याला मदत करण्यासाठी तत्पर असतात. तसंच आमच्या फादरांना देखील त्या नेहमी मदत करतात आणि हातभार लावतात. आज त्यांच्यावर परमेश्वराचा विपुल आशीर्वाद यावा, त्यांना शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आरोग्य देवाने द्यावं, त्यांच्या हातून नेहमी चांगलं कार्य व्हावं ही आपली प्रार्थना आहे. करी मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे. माझ्या प्रिय मुला मुलींनो, तुम्ही सुंदर नाटिका तसेच पाण्याचं महत्व तुम्ही पटवून दिलं. पाणी हे जपून वापरलं पाहिजे. पाणी हे व्हाईट गोल्ड आहे आणि तुमच्या परिश्रमाने एवढे दोन मोठे मेडल तुम्हाला मिळाले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अभिनंदन. जोरदार टाळ्या मारून सर्वांचं अभिनंदन करा.
कैसे बर्थडे मनाते हैं मालूम है आपको? हाँ, दोनों हाथ ऊपर कर दो. हाँ, और मेरे साथ गाना. हाँ, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझको है अनंत में जाकर मिल जाना, तुझको है अनंत में जाकर मिल जाना, तू है सुंदर बूंद इस संसार की, तू है सुंदर बूंद इस संसार की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझको है अनंत में जाकर मिल जाना, तू है सुंदर बूंद इस संसार की. Wish you happy birthday.
विद्यार्थीही यावेळी मागे नव्हते. त्यांनी विविध गुणदर्शन सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. उपस्थितांनी कुमारी सनया यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी आयुष्यासाठी सुयश चिंतिले. श्रीमती विनिता दास आणि शशिकला मगर यांनी कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन केले, तर संस्थेचे खजिनदार दीपक मगर यांनी आभार व्यक्त केले. मिस्त्री परिवाराने आयोजित केलेल्या प्रीतिभोजनाचा विद्यार्थ्यांनी आस्वाद घेतला. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.